असतील किंवा आजचा विद्यार्थी नासामध्ये काम करणारा असू शकणार आहे, रशियामध्ये असणार आहे, जपानमध्ये जाणार आहे. मग अशा वेगवेगळ्या स्तरावरती जर आपल्याला जागतिक पातळीवरती त्या विद्यार्थ्याला न्यायचं असेल तर तिथं त्याचा स्वीकार केला गेला पाहिजे. म्हणजे जागतिक स्वीकार्यता त्याला मिळाली पाहिजे. मग ती कशी मिळेल त्याला? तर त्याच्या पूर्ण, बघा, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, कोणत्या भाषेचा आहे किंवा त्याला कोणती संस्कृती आहे, ह्या सगळ्या सकट तो स्वीकारला गेला पाहिजे. बघा, तो संपूर्ण त्याच्या सांस्कृतिक, राजकीय किंवा जे काही असेल, आपली हिस्ट्री हिस्ट्री जॉग्रफी काही असेल, तर त्याच्यासह त्या विद्यार्थ्याचा जागतिक पातळीवरती स्वीकार झाला पाहिजे. बघा, आपल्याला पण अशा ठिकाणी जायला आवडतं ज्या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू दिला जातो. जिथं आपल्या मताला मोल नसतं त्या ठिकाणी आपण जात नाही. म्हणजे जिथं आपल्याला स्वीकारलं जात नाही त्या ठिकाणी आपण जात नाही. मग जर असे विद्यार्थी तयार करायचे असतील तर पहिला आयाम आहे की जागतिक दर्जाची स्वीकार्यता आपल्या मुलांमध्ये आपण विकसित केली पाहिजे. मग मुळात.